हाय सगळ्यांना. आता आमची झाली तयारी. आरचीची पण तयारी झाली. बघा आरचीची आणि माझी पण. आणि आम्ही केला मसाले भात. आणि यांनी आणले पॅकेट. काय काय आणलं का आरची?
खूप काय आणलं ते तिकडे ठेवतो.
दाखव, दाखव बरं काय काय आणलं. बघा आमची व्हाईटवाली कुर्ती. ए साहिल, कर ना बेटा तयारी.
का?
तयारी वगैरे नाही करत. बघा, हे एवढे पिशवी भरून आणलंय. काय आणलं तर बघू आता, दाखव आता. हे काय आहे? चिप्स आहे. हे पण चिप्स आहे. हा एक पॅकेट. आणखी थांबा, बॅक कॅमेरा दाखवते. बघा, एवढं सारं आणलंय पॅकेट खायचं आणि तिथे न्यायसाठी, खायसाठी. बघत राहतो मी, आम्ही कुठे जाते तर. आणि आमच्या मागे मागे तुम्ही पण या. चला, आता साहिलची तयारी व्हायची आहे. साहिलची तयारी झाल्यानंतर जाऊ. बघा आरची कशी वाटते, <laughs> नक्कीच कमेंट करून सांगा. चला मग. बघा, साहिल चाय करत आहे. काय करत आहे रे साहिल?
चाय.
बघा, आज साहिल चाय मांडत आहे, चाय बनवत आहे. बनव चाय. कसा बनवते तू आता?
माय स्पेशल.
<laughs> बघू आता कसा बनवते, काय बनवते.
तू पेशील चाय?
नाही, मी नाही पेत.
काहून?
तूच पे, मी चाय नाही पेत.
पे पे पे.
नाही.
आजी, चाय पेशील?
झालं.
मी आपला अलग चाय बनवतो.
बघा, माझे भांडे तसेच पडले घासलेले. टोपलीत भांडे लावायचे.
आता तुला काय म्हणतात?
हा.
आता काय म्हणतात तुला?
साहिल चाय बनवत आहे. बनव, पाहू आता साहिल. अरे झालं ना बाळा, किती दूध टाकत आहे?
चार जण आहे ना, चार कप दूध.
का नुसतं दुधाची चहा म्हणत आहे का तू?
हा, प्युअर दुधाची चाय पितो आपण. काय काही आवडत नाही पाणी.
काही नाही, बसली आहे.
झाला नाही का तुमचा चाय पाणी आतापर्यंत?
तू मांडलाय ना?
चाय होत होत आहे, टाइम लागेल 5 मिनिटं.
ज्यानं आणलं चहा. हो का? बरं.
ते काय करते आरती? मोबाईल निस्ती चॅटिंग करते दिवसभर, निस्ती चॅटिंग करायला तर.
आरती बसली आहे. तेरा बाप भी चॅटिंग करता है.
नाही, व्हिडिओ भेटता, चॅटिंग तू करते. सगळ्यांना आज वाईटच वाईट, फुल वाईट आहे.
फुल वाईट.
हे घे.
काय म्हणते? साहिल पण चहा घेऊन आलेला आहे.
हे घे, कोणती चाय?
कोणती घेणार आहे बाळा? बघा, <laughs> साहिलला आले बघायला. ए साहिल, ए साहिल, ते साईडला ठेव. ते साईडला ठेव.
का?
ते वाले ठेव तिकडे.
हे बघा, साई सगळ्यांना चहा देत आहे. <laughs> कसा झालाय सांगते मी का कसं झालाय ते चहा. आजीला पण. अरे वा, सगळ्यांना चहा देत आहे. अरे वा, मस्त चहा बनली आहे. कसं वाटते? मस्त विलायची. का काय टाकलाय तुम्ही चहामध्ये?
सिगरेट आहे का? सगळे कॉफी म्हणण्यापेक्षा.
सिगरेट. का सिगरेट आहे?
त्यामध्ये पाणी तर पडला नाही एक बूंद नाही पडली.
चायची हॉटेल.
अशा चहा म्हणून अर्धा लिटर फुटला असते तेव्हा जाऊन चहा पितो.